नमस्कार मित्रांनो, फायनली आता आपण लग्नाला चाललेलोच होतो, पण तुम्हाला माहिती आहे की आता आपल्या अ, Ayodhyaमध्ये खूप मोठं मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि जे आपले प्रभू श्रीरामांचा जिथे जन्म झालेला आहे तिथेच त्यांचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि मंदिर बांधण्यात आले तर आपल्या भारतातले सगळ्यात मोठं मंदिर मित्रांनो असणार आहे आणि त्याचं बावीस तारखेला उद्घाटन आहे. तर आता सर आलेले आहेत आणि जे सर तुम्हाला सांगतील, कारण सर कळश घेऊन आलेले आहेत आणि योगायोगाने आज पुन्हा एकदा माझे सर मला मिळालेले आहेत. तर सर कसे आहात तुम्ही?
ठीक आहे, एकदम मजेत, आनंदात.
आनंदात आहात ना? तर अ, सर तुम्ही सांगू शकता की आता तुम्ही कळश आणलेला आहे, सर सरांनी आता भाषण केलं, तर त्या कळशाबद्दल आपण जाणून घेऊया.
अ, सगळ्यांना जय श्रीराम. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी Ayodhya येथे प्रभू श्रीराम यांच्या रामलल्लाच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होत आहे आणि या सोहळ्यामध्ये सगळ्यांनाच काही त्या ठिकाणी उपस्थित राहता येणार नाही आणि म्हणून श्रीराम मंदिर न्यास Ayodhya यांच्या माध्यमातून संपूर्ण देशातील जनतेला या सोहळ्याचं सहभागी होता यावं, त्याचा आनंद घेता यावा आणि त्या उच-, अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये अक्षता ज्या Ayodhya येथून आलेल्या आहेत त्या बावीस तारखेच्या कार्यक्रमाचं निमंत्रण म्हणून त्या अक्षता प्रत्येक घरामध्ये, भारतातील प्रत्येक घरामध्ये ती अक्षता पोहोचावी हा त्याचा उद्देश. कारण सगळ्यांनाच त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला त्या दिवशी उपस्थित राहता येणार नाही, परंतु या अक्षतांच्या माध्यमातून तिथल्या कार्यक्रमाचं आमंत्रण या ठिकाणी निमंत्रण त्यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपापल्या गावामध्ये असणाऱ्या प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल, हनुमानचं मंदिर असेल, तर या मंदिरामध्ये आपण सगळे ग्रामस्थ एकत्रित येऊन त्या दिवशी बावीस तारखेला हा उत्सव सोहळा आपण साजरा करायचा आहे. यामध्ये सर्वप्रथम सकाळी जी मूर्ती असेल आपल्या देवाची, त्या देवतेची देवतेला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर सर्व ग्रामस्थ जे असतील सगळ्यांनी एकत्रित बसून आपल्या पद्धतीप्रमाणे जे आपल्याला शक्य आहे, भजन असेल तर भजन, कीर्तन असेल कीर्तन, प्रवचन असेल प्रवचन, तो एक कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पूजन झाल्यानंतर जो काही महाप्रसाद आपल्याला शक्य आहे तो प्रसाद त्या ठिकाणी सगळ्यांना द्यायचा आहे आणि हा उत्सव त्या ठिकाणी आपल्याला साजरा करायचा आहे. हे सगळं करत असताना टीव्हीवरती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्रत्यक्ष तिथला Ayodhyaतला जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम सुद्धा पाहायचा आहे. जर आपल्याकडे ती व्यवस्था असेल एल सी डी किंवा एल ई डी किंवा प्रोजेक्टर असेल तर त्याच्या माध्यमातून आपल्याला ते सर्व ग्रामस्थांना दाखवता येईल किंवा आपापल्या प्रत्येकाच्या घरी तर टीव्ही संच आहे, दूरदर्शन संच आहे, त्याच्या माध्यमातून तो प्र-, प्रत्यक्ष कार्यक्रम आपल्याला याची देही याची डोळा पाहता येईल. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. आणि हे सगळं करत असताना जवळजवळ पाचशे सहाशे वर्ष झालेली आहेत या घटनेला आणि त्याच्यानंतरचा हा सगळा लढा देऊन हा विजयोत्सव किंवा आनंदोत्सव आपण साजरा करतोय. आणि खऱ्या अर्थाने प्रभू श्रीराम की जे आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत आणि त्यांचंच पूजन आपल्याला सदोदित करायचं आहे, त्या अनुषंगाने हा सोहळा आपल्याला बावीस तारखेला संपन्न करायचा आहे. हा आपल्यासाठी दिवाळीचा उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण खऱ्या अर्थाने दिवाळीच्या उत्सवामध्ये आपण पाहत असतो एक आनंदाचा सोहळा आपण प्रभू श्रीरामांच्या माध्यमातून किंवा पाहत असतो, करत असतो आपण. तर त्या पद्धतीने याही दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी प्रत्येक घरासमोर किमान पाच दिवे, सकाळी जर शक्य असेल तर गुढी उभारावी, रांगोळ्या काढाव्या, संपूर्ण परिसर आपला स्वच्छ करावा आणि संध्याकाळच्या वेळेला प्रत्येक घरामध्ये किमान पाच दिवे लावून आपण दिव्यांची आरास दीपावली आपण ज्या पद्धतीने साजरी करतो त्याप्रमाणे आपल्याला साजरं करायचं आहे. आणि असा हा दिवस आपण अतिशय आनंदाने उत्साहाने सगळ्या ग्रामस्थान ग्रामस्थांनी साजरा करायचा आहे. याच्यामध्ये कोणीही छोटा मोठा कुठलीही जात धर्म पंथ हा याच्यामध्ये विचार अजिबात नाही, सगळ्यांनी येऊन तो उत्सव साजरा करायचा. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग या उत्सवामागचा आहे आणि तो आपण सगळेजण संपूर्ण देशामध्ये निश्चितपणाने उत्साहात साजरे करू अशा प्रकारची एक अपेक्षा श्रीराम मंदिर न्यास Ayodhya यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत या पवित्र अक्षतांच्या माध्यमातून पोहोचलेली आहे. तर त्या पद्धतीने त्याचा तो कार्यक्रम आपण व्यवस्थित पार पाडूया अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या कोतवाल खुर्द, कोतवाल बुद्रुक, आज poladpur या ठिकाणी poladpur तालुक्यातील जी पंच्याऐंशी गावं आहेत या प्रत्येक गावामध्ये या मंगल अक्षता, ध्वज, पत्रक आणि प्रभू श्रीरामांचं फोटो असलेले जी पोस्ट कार्ड आहे, मंदिराचं जी प्रतिमा आहे ते त्याचं वाटप poladpur येथील श्रीराम मंदिर म्हणजे बाजारपेठेमध्ये आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आज त्या पद्धतीने आपल्या या संपूर्ण कोतवाल कोंढवी परिसर जो आपला आहे या परिसरामध्ये अगदी खडपी, गांजवणे, देवपूर, गोळेगणी, परसुले, तुटवली, कुडपण, कोतवाल बुद्रुक, कोतवाल खुर्द, पैठण या गावांमध्ये आपण या अक्षता आज न्यासाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आज या अक्षता त्यांचं वाटप, त्या का पोस्ट कार्ड ध्वजाचं वाटप त्या ठिकाणी केलं जात आहे poladpur या ठिकाणी. असो, अशा पद्धतीने हा उत्सव पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन साजरा करायचा आहे. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. पुन्हा एकदा जय श्रीराम, बजरंग बली की, प्रभुवर सियावर रामचंद्र की.
तर मित्रांनो, बघितलंच तुम्ही की माझे सर आले. आम्ही लग्नाला जायला मी गाडीवर बसलेलीच होती, पण तेवढ्या समोरून सरांची गाडी आली. आणि मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला एक योग असतो, तसा योगायोगाने सर पुन्हा मला मिळालेले आहेत. आणि जे बोलतात ना Ayodhyaवरून अक्षर आले, सरांनी सांगितलं की त्या गावोगावी पोच करायचे आहेत, तर सर इकडे आमच्या गावामध्ये आले, परत क- तिकडे गेलेले कोतवाल बुद्रुकला, आता कोतवाल खुर्दमध्ये आले. ते सगळे गाडीतून सगळ्या प्रत्येक गावोगावी जाऊन जे पत्रिका आहेत त्या पण आहेत, त्याच्यावरती श्रीरामांच्या मंदिरांचं अं, मस्तपैकी फोटो आहे, जसा Ram Mandir आहे तसाही फोटो आणि अक्षता आहेत त्या प्रत्येकाच्या घरोघरी वाटायच्या आहेत. आणि सरांनी सांगितलं की मित्रांनो, जशी आपण दिवाळी साजरी करतो तसे पाच तरी दिवे घरामध्ये लावा. बावीस तारखेच्या दिवशी जसं Ayodhyaमध्ये उद्घाटन होणार आहे, तिकडे जय जयकार असणार आहे, तिकडे पूजापाठ होणार आहे, श्रीरामांच्या आपल्या अं, श्रीरामांच्या मूर्तीचे पूजन होणार आहे. त्याप्रमाणे आपल्याकडे मूर्ती असो किंवा फोटो असो, तर आपण पण घरामध्ये ती सकाळी उठून रांगोळी काढा, दिवे लावा आणि पूजन करा श्रीरामांच्या प्रतिमेचं. तर मित्रांनो, आपण आपल्या घरामध्येच हा साजरा करायचा आहे, त्यासाठी प्रत्येक गावोगावी जाऊन सर सगळ्यांना सांगत आहेत आणि सर आता निघालेले आहेत. तर मित्रांनो, खरोखरच खूप सुंदर असं सरांनी अं, हे जे करतंय, जे चा- केलंय ना Ayodhyaवर जे अक्षत आले, ते प्रत्येक गावाला घ- घरपोच करणं, प्रत्येक गावाला जाऊन सांगणं सगळ्यांना. आणि खरोखर मित्रांनो, Ayodhyaला तर आपल्याला सगळ्यांना जाता येणार नाही, तर त्यासाठी आपण हा प्रत्येकाच्या बावीस तारखेला घरोघरी कार्यक्रम करायचा आहे आणि श्रीरामांचा जय जयकार करायचा आहे. मित्रांनो, आपण जाऊ तेव्हा जाऊ Ayodhyaला, तेव्हा आपण दर्शन करूयाच. आणि खूप मित्रांनो छान वाटलं. मित्रांनो, सरांनी सांगितलं की बघा, आज आपण एवढ्या वर्षापासून, म्हणजे वर्ष म्हणजे पाचशे वर्षापासून आज आपण ज्या ज्या म्हणजे याची आतुरता बघतोय ना मंदिराची, ते मंदिर आज आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे. म्हणजे किती बोलतात ना, एवढा एवढं भाग्य लागून आलेलं आहे की सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. आणि दिवसाची आपण वाट बघत होतो, ते तो दिवस आता बावीस तारखेला आलेला आहे आणि सगळ्यांचं स्वप्न मला वाटतं पूर्ण झालेलं आहे. प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन होणार आहे. आपले पंतप्रधान आहेत मोदीजी, त्यांच्या हस्ते खूप मोठा जल्लोष होणार आहे मित्रांनो. Ayodhyaमध्ये खूप मोठा कार्यक्रम होणार आहे. तर आपण ते तुम्ही टीव्ही वरती लाईव्ह वगैरे सगळं काही पाहू शकता. सरांनी आपल्याला सांगितलं आणि घरामध्ये पण आपण त्या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळे आपल्या घरोघरी श्रीरामांचं पूजन करेल आणि जय जयकार करेल. जय श्रीराम, बजरंग बली की जय.